आपण कधी विचार केला आहे की सर्व धर्म, विज्ञान आणि आध्यात्मिकता एकाच सत्याकडे का निर्देश करतात? नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण स्वामी श्री युक्तेश्वर गिरी यांच्या ग्रंथ the Holy Science KaivalyaDarshanam चा अध्यायानुसार सखोल विचार करूया. एक असा ग्रंथ ज्याने धर्म आणि विज्ञान यांच्यातील अखंड एकत्व दाखवले आहे. अध्याय एक, The Gospel, संदेश. या पहिल्या अध्यायात स्वामी युक्तेश्वर सांगतात की परमब्रह्म म्हणजे आत्मा किंवा परमात्मा अखंड आणि अनंत आहे आणि त्यातून सर्व सृष्टीचा उद्भव होतो. क्रिएशन म्हणजे ऊर्जा, वेळ आणि अवकाश हे सर्व परमशक्तीच्या ओम या ध्वनीतून प्रकट झाले. येथे ते स्पष्ट करतात की आत्मा आणि परमात्म्याशातील अखंडता आणि सत्याचा मूळ स्वरूप एकच आहे. आपण कोण आहोत? आपण शरीर आहोत की चेतनेचा एक प्रवास? या प्रश्नाचं खरं उत्तर कुठे सापडतं? धर्मात, विज्ञानात की आपल्या आत? आपण कुठून आलो? आपण कोण आहोत? आणि या जीवनाचा खरा उद्देश काय आहे? हा प्रश्न प्रत्येक मनाला कधीतरी भिडतो. हाच शोध सुरू होतो the Holy सायन्सच्या पहिल्या अध्यायात, The Gospel म्हणजे संदेश. स्वामी श्री युक्तेश्वर गिरी सांगतात की संपूर्ण सृष्टी, प्रत्येक जीव, प्रत्येक श्वास, प्रत्येक अनुभूती हे एकाच सत्यातून जन्म घेतात. त्या सत्याला ते म्हणतात परमब्रह्म, जे अनंत, अखंड, निराकार आणि सर्वत्र आहे. आपण ज्या जगाला बाहेरचं जग म्हणतो, प्रकाश, आवाज, आकाश, ग्रह, सृष्टी, ऊर्जा, निसर्ग हे सर्व एका दैवी स्रोतापासून प्रकट झालेलं आहे. पण गंमत अशी की तोच दैवी स्रोत आपल्या आतही आहे. म्हणूनच हा अध्याय आपल्याला बाहेरच्या जगाकडून आतल्या जगाकडे घेऊन जातो. स्वामी युक्तेश्वर सांगतात की सुरुवातीला फक्त ब्रह्म होतं, ना आकार, ना आवाज, ना अवकाश. नंतर प्रकट झाला प्रथम कंपन, एक ऊर्जेचा ध्वनी, ओम. इथून निर्माण झाला काळ, अवकाश, ऊर्जा, तत्व आणि प्राणशक्ती. आणि मग सुरू झालं विश्वाचं विशाल चित्र. अनेक लोक, अनेक जीव, अनेक धर्म, अनेक संस्कृती, पण मुळात सर्वांचा स्रोत एकच. यामुळे या अध्यायाचा मुख्य संदेश खूप मानवी आहे. आपल्यामध्ये भेद आहे, पण उगम मात्र एक आहे. हा अध्याय सांगतो की आपण फक्त शरीर नाही. शरीर आहे नश्वर, जन्म, वाढ, बदल आणि मृत्यू याच्या नियमांत अडकलेलं. पण आत्मा, आत्मा आहे चेतना, शाश्वत प्रकाश, ज्याचं ध्येय आहे परमात्म्याशी पुन्हा एकरूप होणे. ही उन्नती बाहेर शोधून मिळत नाही, ती मिळते स्वतःला जाणून घेताना. जेव्हा आपण श्वासासोबत बसतो, विचार थांबवतो, श्वासाकडे पाहतो आणि स्वतःला विचारतो, मी कोण आहे, तेव्हा हा अध्याय आपल्या अंतर्मनात जिवंत होतो.
मानवी जीवनाचा खरा उद्देश. हा अध्याय The Gospel किंवा संदेश सांगतो की जीवन हे केवळ जगण्यासाठी नाही, तर समजण्यासाठी आहे. आपण येथे आलोय शिकण्यासाठी, जाणण्यासाठी आणि आत्म्याला उन्नत करायला. आपली भीती, दुःख, राग, अहंकार, संघर्ष हे सर्व अज्ञानाचे पडदे आहेत. हे पडदे उचलले की सत्य स्वतःच प्रकट होतं. म्हणूनच स्वामी युक्तेश्वरांचा संदेश साधा आहे. आपली मूळ वास्तविकता कधीच बदलत नाही, ती आहे शुद्ध चेतना. बाहेर देव शोधू नका, प्रथम स्वतःमध्ये प्रकाश जागवा. देव तुमच्यापासून वेगळा नाही, तुम्हीच त्याचा एक अंश आहात. हा पहिला अध्याय आपल्याला एक दिव्य स्मरण देतो. आपला प्रवास बाहेरच्या जगापासून सुरू होतो. स्वामी युक्तेश्वर म्हणतात की हा प्रवास कुठे बाहेर जात नाही, तो आतल्या स्रोताकडे परत जाण्याचा प्रवास आहे. हे परत जाणं म्हणजे मंदिरं, मस्जिदी, मठ सोडून जाणं नाही, तर अहंकार, भीती, राग, अज्ञान सोडणं आहे. तोच मार्ग आहे, तोच संदेश आहे. या अध्यायाचा संदेश फक्त तत्वज्ञान नाही, तो आचरणात उतरवण्यासाठी मार्गही देतो. आत्मा हा परमात्म्याकडून आला, त्याच्याकडेच परत जाणार. हा मार्ग बाह्य साधनेतून नाही, तो आतल्या जागरणातून सुरू होतो. या अध्यायात स्वामी युक्तेश्वर यांनी खालील साधना रोज करण्यास सांगितले आहे. सकाळी पाच मिनिटं शांत बसून तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. तीन वेळा हळूवार ओम या स्पंदनाचा जप करा. स्वतःला दररोज एक प्रश्न, आज मी माझ्या खऱ्या स्वरूपाशी जवळ आलो की दूर गेलो? जर हा विषय तुम्हाला आवडला असेल, प्रेरणा मिळाली असेल, तर कृपया कमेंट करून नक्की कळवा. तुमचा प्रतिसाद आम्हाला पुढचे व्हिडिओ अधिक उत्तम बनवायला मदत करतो. पुढील भागात पुन्हा भेटू. नमस्कार.